आपण दिवसभरात आपल्या दातांचा वापर बऱ्याच वेळा करतो. सकाळी चहा पिण्यापासून ते नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि ह्याच्यामध्ये काहीतरी आपण असंच सहज म्हणून तोंडात टाकण्यासाठी जे खातो तेव्हाही. तर हेच जे आपण दात दिवसभर सारखे सारखे वापरत असतो, तर त्याची आपण त्याच प्रमाणात काळजी घेतो का? तर आपण ब्रश मात्र करतो, पण काही गोष्टी विसरायला होतात. तर ह्याच बेसिक काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला तोंडाची काळजी घेण्यासाठी अतिशय आवश्यक आहेत, त्या आपण आज पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं ते म्हणजे आपल्याला सकाळी आणि रात्री अशा दोन्ही वेळेला ब्रश करणं अतिशय आवश्यक आहे. ब्रश करणं म्हणजे भरपूर पेस्ट घेतली आणि भरपूर वेळ ब्रश केलं म्हणजे दात स्वच्छ झाले का, तर तसं नाही आहे. तर आपल्याला थोडीशीच पेस्ट घेऊन सॉफ्ट ब्रिसलचा ब्रश घेऊन प्रत्येक दात छान स्वच्छ होईल अशा प्रकारे ब्रश करणं आवश्यक आहे, सकाळी आणि रात्री. दुसरी एक गोष्ट आहे जी आपल्याला रोज करणं गरजेचं आहे, ती म्हणजे फ्लॉसिंग. आपण एकतर वॉटर फ्लॉसिंग करू शकतो किंवा कन्व्हेन्शनल फ्लॉसिंग जे आपण दोन दातांच्या मधला भाग स्वच्छ करण्यासाठी करतो तसं. तर हे फ्लॉसिंग कशासाठी, तर ब्रशनी दाताचा जो सरफेस आहे, बाहेरचा, आतला, वरचा, तो तर स्वच्छ होतो, पण दोन दातांच्या मधली जी गॅप असते ती मात्र ब्रशनी स्वच्छ होत नाही. ती स्वच्छ करण्यासाठी फ्लॉसिंग अतिशय आवश्यक आहे. आता तिसरी गोष्ट ही आहे ती आपल्या खाण्याच्या सवयी. ह्या खाण्याच्या सवयींमध्ये आपण थोडेसे बदल करायला हवेत. तर ते बदल कोणते, तर नंबर 1, आपण त्याच्यामध्ये थोडंसं जेवणामध्ये आपल्या फायब्रस फूड वाढवलं पाहिजे. फायब्रस फूड म्हणजे गाजर, काकडी यासारखे अन्नपदार्थ आपण जास्ती खाल्ले तर दात नॅचरली क्लीन राहतात. काकडी ही गाजर ह्या सगळ्या पदार्थांनी दात जसे क्लीन राहतात तसेच ते चिकट चिकट अन्नपदार्थांमुळे लवकर खराब होतात. सो जे स्टिकी पदार्थ आहेत, चिकी झाली किंवा वेफर्स, चिप्स यासारखे पदार्थ आपण अवॉइड केले पाहिजेत, त्याचा इंटेक कमी केला पाहिजे, त्यांनी दातांची हेल्थ चांगली राहण्यासाठी मदत होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काहीही खाल्ल्यानंतर आपल्याला दातांना स्वच्छ ठेवण्यासाठी स्वच्छ चूळ भरणं गरजेचं आहे. आपण दुपारच्या जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर तर चूळ भरतोच, पण नाश्त्यानंतर किंवा संध्याकाळी सहज म्हणून काहीतरी फरसाण किंवा काही खाल्लं तर त्यानंतर चूळ भरायला मात्र विसरायला होते. तर तसं करायचं नाही आहे. काहीही खाल्ल्यानंतर चूळ भरणं अतिशय आवश्यक आहे.
बरं, आता आपण बघितलं की आपल्याला ब्रश करायचं आहे, फ्लॉसिंग करायचं आहे, खाण्याच्या सवयींमध्ये थोडासा बदल करायचा आहे. त्यानंतरची पुढची एक गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला काही ज्या वाईट सवयी आहेत, जसं की पान खाणं, गुटखा खाणं किंवा तंबाखू, सिगारेट ह्यासारख्या सवयी सोडून द्यायच्यात. ह्या सवयी आपल्या तोंडाच्या ओव्हरऑल आरोग्यासाठी चांगल्या नाही आहेत. त्यांनी आपल्याला तोंडामध्ये बरेच ठिकाणी अल्सर होणं, जखमा होणं यासारख्या गोष्टी होऊ शकतात. सो ह्या सवयी सोडून दिलेल्या चांगल्या. आणि पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दात आपण कितीही छान ब्रश केलं, फ्लॉस केलं तरी त्याच्यावरती थोडासा थर जमा होऊन अस्वच्छ राहण्याची शक्यता असते किंवा छोटीशी कीड लागली तर लगेचच बघून त्याचं योग्य ते लवकर निदान केलं तर लवकर ट्रीटमेंट करता येते. म्हणून रेग्युलर चेकअप्स हे अतिशय आवश्यक आहेत. सो तुमच्या दातांची नियमित तपासणी करून घ्या. सो आता आपण पाहिलेल्या आहेत 5 महत्त्वाच्या सवयी ज्या तुमच्या दातांच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहेत. नंबर 1 ब्रश, नंबर 2 आहे फ्लॉसिंग, नंबर 3 आहे आपल्या खाण्याच्या सवयींमधले बदल ज्याच्यामध्ये आपण फायब्रस फूड ॲड करणार आहोत, स्टिकी फूड कमी करणार आहोत. नंबर 4 गुटखा, तंबाखू, सिगारेटसारख्या वाईट सवयी सोडून देणार आहोत आणि नंबर 5 नियमित दातांची तपासणी करून घेणार आहोत. तुम्हाला याविषयी अजून काही शंका असतील तर आम्हाला जरूर विचारा आणि आम्ही त्यांचं उत्तर देण्याचा आमच्याकडून योग्य तो प्रयत्न करत राहू. Thank you.